हाय, मी अपेक्षा, सर्वांना गुड मॉर्निंग. तर आता दहा वाजले ना, आम्हाला जायचं आहे कोपरगावला. मम्मी, मी आणि ना ड्रायव्हर काका आलेले, ते गाडी वगैरे पुसते, गाडी वळून घेते. तोपर्यंत मम्मी पण आवरते तिचं, कस्टमर पण चालू आहे. कुठं जायचं म्हटलं कस्टमर चालू होता. तर आम्हाला ना खूप खरेदी करायची आज, पार्लरचं सामान, परत मम्मीला शिवणचं सामान आणि मशीन पण न्यायचे एक दोन रिपेरिंगसाठी. तर आता आम्हाला निघायचं आहे. आम्ही ना आता निघालेलो आहे ना, आम्हाला झेरॉक्स काढायचं होतं, तर काका आहे ना डॉक्युमेंटचे झेरॉक्स काढायला गेले. आणि इकडं आम्ही सगळं मशीन आणि ते घेतलंय, खाली ठेवली मशीन, तिकडं रिपेअरसाठी घेतली आहे. तर आज लय आम्हाला शॉपिंग करायची आहे. आम्ही ना मशीन आणि ते रिपेअर करायला टाकलंय, पण तिथं गर्दी होती, मग सामान आणि ते घ्यायला ना आम्ही नंतर जाणार आहे. एकदा नाश्ता करतो. आता एक वाजत आलंय, आम्ही सकाळपासून आलेलो आहे. तर नाश्ता केला का मला पण ड्रेस घ्यायचा आहे, मग आम्ही ड्रेस बघू आणि मग सगळं मशीनचं सामान, लेसन ते घेऊ.
घ्या ना.
माझ्याकडे आली का आता?
तीन भरायचं.
तर आम्ही ना मिसळ घेतली.
खपन ना तेवढी.
नाही खपले तुला देईन.
पण दिना तरी टाका बरं का.
हा?
तरी तरी नकोच.
आम्ही ना आता नाश्ता केलाय, आता ना मला ड्रेस बघायचा आहे. आम्ही चाललोय आता ड्रेस बघायला. तर इथं भरपूर दुकान आहे जिथं वाटलं नाही उघडलं. आम्ही आलोय आता
सेट भारी आहे.
काय भाडं आहे हो सर त्याचं?
सरांकडे सामान घ्यायला.
काय भाडं?
हम्म, याचं ना पाचशे रुपये.
हां हां का?
एवढं सामान घेतलंय आम्ही. सर काय काय नवीन आलंय?
एक
मेकअप फिक्सर
आता
इयरचं काय काय नवीन आलं सर?
मेक
आता एक याराचा आत्ताच आपण लॉन्च केला आहे मेकअप फिक्सर. मेकअप फिक्सर दाखव का तिला?
घेतलं ना एका सर घेतलं ना एक इथं.
ग्रिप मेकअप फिक्सर एक घेतलं ना.
हां,
हा, हे नवीनच लॉन्च झाले कालच.
किती भारी बॉटल आली. कोणाला पाठवते फोटो? मॅडमला.
नाही, हे एक ब्राईड आहे,
नाही, ग्रुप वर पाठवू
ते
तिला सेट चॉईस करायचं आहे, तिला पाठवतोय.
म्हणलं तर.
सर आता तुम्ही ना आमचं सामान पटपट काढून द्या, काय लागतं ते.
हां, पाऊस येणार बघ सर.
मोठ्या गाडीत आलेले तुम्ही, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
मग काय पाऊस नाही लागत का?
पण मोठ्या गाडीत पाऊस नाही लागत.
इकडं काय नवीन आलंय?
गाडी नाही चालवते सर ड्रायव्हरला.
इथं यर्चपाची खुर्ची.
पाऊस आल्यावर कुठून ते सपके लागत आहे ना तो काठी काठी हो सा आपली साधी.
हम्म, कोणती गाडी घेऊन आली? हा मग अं, एवढं आम्हाला उलटा पावसात गाडी चालवायला माझी वाटते.
मम्मी काय घ्यायचंय का ग? का ग?
ए हे घ्यायचंय का पोलिन सर? हे काय जेल आहे.
<laughs> इथं काय आहे अजून?
हे दीदी, वॅक्सचे डबे किती होते शिल्लक?
आहे अजून त्या दिवशीच सरांनी आणले.
घेऊन टाका हो, घेऊन टाका.
अहो सर, इथं आल्यावर इथं आल्यावर आहे ना
सर त्या दिवशीच तुम्ही दिले.
हम्म, हम्म, आठवतं आणि हं, परत तिथे जाताना विसरून जातो.
असं वाटतं आठवत आठवतं आणि जे नाही नाही तेव्हा स्टॉक राहतो घरी आणि जेव्हा नाही राहत तेव्हा आम्ही घरी राहतो. इथं आहे जेव्हा येतो आमचा स्टॉक फुल राहतो घरी.
Then करून घे.
तो सेट छान आहे बघ दीदी, हा हा सेट छान आहे बघ.
हम्म, सेट भारी हा चांगला चालतोय ना ब्राईडला.
मस्त आहे. हां, फोटो काढून घे तिचं.
अं,
अजून काय असेल?
बोला ना. बघा, सगळं दुकान तुमचं आहे, तुम्हाला काय बघायचं, काय घ्यायचं बघून घेऊन टाका. आहे का नाही?
मला हे मॉइश्चर
हा, तुम्ही म्हटलं नाही लावणार आपण, काय नंतर करू ना, ओळखी करून घेऊ.
असं आहे का अजून मॉइश्चरायझर?
आहे ना तसे भेटन तुला. ते घ्यायचं आहे तुम्हाला गॅरेजचं किट नवीन आलेलं
फेशियल किट का? कोणतं
ते काय ते वरचं आहे का शिल्लक?
आहे ना?
शेणाचं कितीला आहे हो सर?
शेणाचं प एम आर पीवर ट्वेंटी सेवन पर्सेंट लेस.
हे हायलायटर आहे कसं?
हो, हायलायटर.
कोणतं हो?
छान आहे.
ते छान आहे.
घ्यायचं का यात ते?
हम्म.
ते आपल्यालाही आता त्याचं झाकण तुटून
घे एक. जाऊ दे सर्व.
हे पण खूप छान आहे.
नाका सरांसंगच
तुमच्या संगत भांडणार कोण सांग.
आय मेकअप पण लावते ना. या टाईप ब्लशर आहे का?
सिंगल ब्रश नाही का?
नाही का?
हाय आहे ना तिथं बघ ना, बरेचसे ना हायलाइट चेक कर ना.
मॅट हे नेल्स बघ ना किती सुंदर आहे.
हम्म
हम्म.
अब भी जा क्या है, खाना का क्या है बोलो.
ब्लॅक कलर नाही वाटत.
क्यों?
ही आई आई
क्यों?
लय मोठे ना ग पण.
नाही, छोटे पण आहे ना.
किसका मेकअप चलेगा?
ते करंगळीच आहे.
छोटेचे पाय बरं.
ठीक है, किसने करा?
नाही कोण मॅडम आहे का? तिथून सगळं निघून जाईल असं आहे. आम्ही ना ड्रेससाठी एवढे दुकानं हिंडलो, बापरे. मम्मी, आम्ही, काका, पण माय मापाचा एक पण ड्रेस भेटत नाहीये माहिती का? आता वैताग आलाय. आता ना फक्त ओढणी आणि ना लेगीज बघणार आहे आम्ही आणि एक कुर्ती माझ्याकडे आता त्याच्यावर होती का मॅचिंग बघावं लागणार आहे. माझ्या मापाचा ड्रेस भेटत नाहीये.
किती तू एकदा हे मिरर मध्ये
हा.
ऍडव्हर्टाईज होती ना. पहिला टॉप लाव, मग ओढणी घे. एक मिनिट, उलटी घेतली होती. टॉप लावतो. आता इकडे बघ, मिरर कडे बघ. अशी बघ. लेबल लेबल लेबल.
होत आहे ना.
क्लिक करून घे.
जा.
लेगीज पण अँकल लेंथ येईल तुला, हाईटला पण परफेक्ट बसेल.
ओढणी घेतलीच पाहिजे का?
तुझ्या याच्यावर.
ते खाली तर.
फायनली एक ड्रेस घेतलाय मी, तर तो पण मोठी साईज आहे, पण त्याला ना आता टिपण ते टाकावं लागेल, थोडासा कटिंग करावं लागेल खालून. आता मम्मीला तेवढं काम करावं लागणार आहे. दुपारपासून आम्ही फिरतोय, आता साडेचार वाजले. शेवटी घेतलाच एक टॉप.
आणि लेगीज आणि ओढणी. आता आम्ही चाललोय मशीन घेण्यासाठी आणि ना लेसन ते घ्यायचंय मम्मीला. आता तेवढं घेऊन आम्ही डायरेक्ट घरी जाणार आहे.
दीदी, पाय गं, हे होतं का मॅचिंग?
कोणती?
हे बाई, याला होती पाय बरं, हे बघ.
तशी मॅचिंग कलरची आपल्याकडे नाही तसं कलर.
नाही, हा हा गोल्डन बघ ना, गोल्डन मधला हा पाहिजे आपल्याला.
मग घे होत असं.
प्रॉपर नाही भेटत आहे ना तसं. हा ना, हा कलर पाहिजे आपल्याला, हा मधला. हा प्रत्येक साडीच्या काठाला तो कलर राहतो. डिझाईन पण तशीच राहते.
दर ये, मी आणली पिशवी फॉलन ते घ्यायचे.
हा.
आमचं निम्मा गाडीतच राहून गेलं. आता जे जे मेन कलर आहे ना ते घेऊन टाक.
हा ना, तेच ना.
हा घ्यायचा आहे ना?
हा, हे दोन भेटले ना मॅचिंग.
असा आहे ना आपल्याकडं?
नाही, संपले ना, दोन्ही संपले ते बंडल.
हा कलर घ्यायचा आहे का?
नको, ते नको. फक्त हा एक.
नवीन काहीतरी बघ ना.
हा बा, हा एक घेऊ. हा नवीन कलर आहे बघ, हा एक घेऊ.
ती आरी वर्कची आहे त्यांच्याकडे पाय ना.
ते बघ तिथे आरीवरती त्यांच्या हाताजवळ आहे.
त्यांना सांग ना मग.
त्यांना सांगितलं ना. त्याच्या शेजारची ती मण्यांची, हा ती, हा.
आज तर तुला घ्यायचा कोणता कॉमन कलर आहे?
हम्म. ठीक आहे.
हा, ही छान आहे पहिले.
ही छान आहे ना लेस? मस्त आहे ना. काय बंडल आहे भाऊ हा?
पण लावता येईल ना.
हा.
एकशे नव्वद रुपयाचा बंद.
साईडनी चिटकाव लागन पण वाटतं.
हा, साईडने चिटकावं लागेल. एक घेते आणि पाईपची पण द्या.
हा, एकदा हे बघून घ्या.
हा, पाईपच्या पण दाखवा. हे बघ, ही पाय, ही पाय पाईपची पाय मध्ये पण ती शिवता नाही येत.
आरी वर्कची एवढीच आहे का? नको. आरी वर्कची एकच पॅटर्न आहे त्यांच्याकडं.
हम्म. हा एक कलर वाटतो, हा लई येतो, हा जास्त येतो आपल्याकडं.
घे ना मग.
हा कलर जास्त येतो बरं का लई. हम्म, हा कलर जास्त येतो.
दोरे आणि ते
हे पा,
ज्या नवीन आहे ना तेच घे.
ते एक हे हे.
हा, हे काही कॉपर मध्ये. हम्म, नाही, ही कॉपर मध्ये का का गोल्डन आहे? मग कॉपर मध्ये द्या बरं ही.
नाही येणार आता.
आहे ना याच्यामध्ये कलर
ते सिल्वर, सिल्वर कमी चालते, गोल्डन जास्त.
हा, गोल्डन जास्त चालते, पण कॉपर नाही.
हां,
कॉपर म्हणजे कशी हो? हे बाई, ही कसं आहे तसा कलर नॉर्मल.
हम्म. मग हा कॉपरमध्येच आहे ना, पण आता हा एकदम
हा ना मग.
ती सिल्वर दाखवा बरं.
कमी चालतो.
ती त्यांच्या हातात आहे ती. हा, ती पण डिझाईन छान आहे ना. हा, ही घेते का नाही तर पाईपपेक्षा?
पुढून पहा, पुढून मागून डिझाईन वेगळी आहे, पुढून
हा.
ही घेते का त्या पाईपपेक्षा?
हा, नवीन
ती न घे.
याच्यामध्ये व्हाईट पण आहे.
हा, हीच घे नवीन. ही नवीन डिझाईन.
हम्म, ही ठेवा.
ती कॉपरमध्ये ती तशी.
तुमची जी आहे ना ती इकडे ठेवा.
हम्म.
ती कॉपरमध्ये त्यांनी दाखवली ती.
दीदी, ही चालन का कॉपरची?
नको, ती बघ त्यांनी दाखवली ती कॉपर.
हा, नाही, ती खालची काय?
ती हातात आहे ती. हा, ही
हा, ती.
ती.
चालन का ही? हम्म.
तिच्यापेक्षा मग ही चालेल नाही राहत मग जास्त ब्लाऊजलाही जास्त राहते.
मग ही नाही सेमच आहे ना.
ते म्हणजे कलर वेगळे आहे.
हा
कलर आहे फक्त,
हा गोल्डन
मग तेच
ही गोल्डन आहे आणि ही कॉपर आहे.
आहे, कॉपर आहे आणि सिल्वर आहे.
मग घे, मग घ्यायचे तर सिल्वर हीच घे.
नको मग गोल्डनच घेते एवढी.
हा
गोल्डन आणि सिल्वर दोन द्या.
गोल्डन नाही, गोल्डन जास्त चालतं. कॉपर आहे
हा.
हा
ना खरं चालत नाही ते.
हम्म.
भारी ना.
जवळ पाहिजे होतं तुमचं दुकान हो, लई लांब पडत आम्हाला, काय करावं आता.
जे घ्यायचंय ना ते ते
मोठी द्या ना हो बाटली, मोठी नाही याच्यात.
एक लिटर हे पहा, हा एक डिझाईन.
मोठी द्या. नाही ना.
हे कॉपर पण नसते आणि खूप गोल्डन पण नाही असते.
हम्म
हा वेगळीच आहे.
म्हणजे थोडक्यात आता जे नवीन कलर आहेत ना,
हा.
नवीन
त्यांना दाखवून हे बसून
लटकन पण घ्यायचं. जे घेतलं ना ते तिकडून ठेव असं.
हा एक इकडंच आहे आपलं.
हे देऊ का तुम्ही?
हा. मी वाटली होती एक घ्यावं, पण मग आहे ना असं आलं तर आहे, नाही तर
अस्तर.
हे
मग काय.
हा नाही
लवकर नाही येत खरं सांगायचं.
हा तेच ना.
इथं आले असं वाटतं कोणतं घेऊन कोणतं नाही, एवढं त्यांच्याकडे लेसन ते कन्फ्युजन होऊन जातं.
हा. है ना. है ना है ना म्हणून.
लटकन पण चहा पण बोलावलेला आम्हाला मस्त ब्लॅक टी, पण लय गरम आहे अजून.
मोठे आहे. हा मग नाही का डब्बा प्लॅस्टिकचा बॉटल वरती.
पाच वाजले आता, अजून आमची खरेदी होईना.
काय घ्यायचंय काका? भाजीपाला घ्यायचं, भोपळा बिपळा काही?
पार पाय दुखायला लागली आता उभं राहून.
मला
हा.
मम्मी तुला नाही लागली का?
नाही, आमचं जा भेटेल आहे माझं.
नाही ना, मी काय काय मशीन बिशीन.
तुम्हाला लागली का कळ?
काय?
उभं राहून कळ लागली का?
हा मग कळ लागली आता, लय जाम झालो आम्ही, थकलो आता आम्ही, खूप फिरलो, खूप शॉपिंग झाली एकदम.
लय पाय. हा ना, दिवसभर शॉपिंगच केली.
मला म्हणते तुला कळ लागली का? मला मी मशीन आहे.
मला किती कळ लागली. इकडं इकडं बाजार आहे पाठीमागं.
मी मशीन आहे काय?
नाही तुमच्यामुळे आज मी पण
सामान घेतलंय आम्ही. आम्ही काकांना लय फिरवलं आज बाई. आता एवढेच याचं बिल करायचं शेवट.
सुयांचं पॉकेट राहिले.
हा त्यांना सांग स्वयं.
त्याची मम्मी.
कुठं
काका काय ओळख काढू राहिले.
आणि काय
काय नाही तुझं?
काय?
त्याला तोंड नको लावते, खराब आहे ना. हम्म त्याला तोंड नको लावू.
काय घ्यायला आला तू? हॉल.
फॉल घ्यायला आलाय तो.
काय फॉल घ्यायला आला.
अरे वा,
त्याला फॉल माहिती आहे. आहे ना, मम्मी काम करत असेल ना, सगळं माहिती आहे, फॉल दोरे.
तू कितवीला आहे? शाळेत जातो का पण? हा म्हणतो. फायनली खरेदी झाली. आम्ही मशीनसाठी प्लाउड पण घेऊन टाकला. एक प्लाउड खराब झाला, आता क्लासेस पण चालू होणार आहे. सगळं व्यवस्थित ठेवून दे मम्मी सामान.
हा व्यवस्थित, तुला काय मोकळंच आहे.
आता पहिलं आम्हाला घरी जाणं आहे. पाच वाजून गेले लय, आता थकल्यासारखं झालंय. घरी मागच ठेव.
आज काकींचा प्लॅन आहे वड्याचा.
वडे का?
हम्म.
यावं लागेल मग वडे खायला.
ये ना अशी चल.
काकांनी काय घेतलं? पाव का?
पाव घेत
पाव.
आई, मस्त आहे बरं का, फ्रेश आहे.
त्याला घाटण मारायला मग.
हा ते माशा. चला आता आलोय जाऊ.
लय भारी वास येतोय. धर मागच ठेव.
चालायचं.
चला.
चला आता आलोय.
सहा वाजले.
मग काका म्हणे ना एक तास लागतो आहे ना काका?
काय होतं आता, आपण दमानं आलो ना.
सहा वाजले.
गाडी कुठं पळवली सांग बरं?
हा दमन. नाही नाही नका.
नाही पळवली.
आपली चाळीसच्या स्पीडने गाडी आहे काका,
नाही
आता पेट्रोल टाकावं लागणार.
चाळीस.
नाही नाही, काय होतं, गाडी पळवायला आहे ना रोड मोकळा लागतो.
हा.
अरे हा, पुढे बाप्पा.
पंप पुढे पुढे
अरे मी तेच म्हटलं, गेला काय बोलता बोलता.
हम्म.
काय होतं, गाडी पळवायला आहे ना रोड चांगला लागतो,
रोडच्या मापाचा
हम्म.
मोकळा लागतो, तेव्हा आपण गाडी पळवतो. आणि अशा गर्दीच ठिकाणी नाही गाडी पळवता येत.
नका बाई,
येतं काय
इथं काय पळवणार.
आम्ही ना घरी आले आले आणि लगेच कस्टमर पण चालू झाले होते. तर मम्मी ना कस्टमर करत होती, क्लीनअप आयब्रोन ते चालू होते. म्हणजे आले आले आम्ही घरातच आलो तर लगेच ना कस्टमर पण यायला लागले होते. आणि इकडे ना आमच्या काळूची अशी झोप चालली आहे, त्याला इतका आळस आलेला आहे ना. मम्मीचं आहे ना आता कस्टमर चालू आहे आणि मला ना व्हिडिओ एडिटिंग करायचं आहे. मी ना आता व्हिडिओ एडिटिंग करणार आहे आणि माझे एवढे पाय दुखते ना, बापरे, डेंजर पाय दुखते. आता आहे ना मला पहिले आयडेक्स वगैरे लावावं लागणार आहे. आराम करणार मी पहिले, कारण एवढी फिरलेलं आहे माझ्या ड्रेससाठी. सगळ्यात जास्त माझ्या ड्रेससाठीच फिरवं लागलं. मागच्या वेळेस पण असंच झालं होतं, मला जसं पाहिजे तसं फॅन्सी ड्रेस बिलकुल भेटला नव्हता. आणि यावेळेस मला सिम्पल ड्रेस घ्यायचा होता, तरी पण असं भेटलाच नाही जसा पाहिजे तसा. बट घेतला मी कुर्ती फक्त सिम्पल. त्याला पण आहे ना आता फिटिंग करणं आहे, त्याला लई कुटाणे आता तेवढं मम्मीला करावंच लागणार आहे.
हा, हा व्हाईट एरिया आहे ना, हा तोच तो असा
हां सर, उलटच सांगा त्या.
लाव ना.
वाईट का?
हा व्हाईट लाव, व्हाईट चिकट आहे ना,
प्लास्टिकची चिकट आहे.
ही चिकट आहे का?
हा.
हा लाव.
जा.
आजी मेरा अलग है ना करके मैं बोल.
मी पूर्णी नाही लावणार. हा
तुमचं बोला ते ना.
हा अशी लावली.
हा लाव, इथ इथून लाव, इथून इकडं, इथून इकडं.
नका, मी अर्धीच लावणार आहे.
अगं खराब होईल ती, पाच दहा मिनिटाचं काम आहे तिचं, लगेच ब्लॅक ब्लॅक.
करायचं आहे. आणि ना मी मस्त वांग्या बटाट्याची भाजी बनवली आहे. आणि माझं एवढे डेंजर दुखतंय ना, पहिले मला पेन किलरची गोळी घ्यायची आहे. आणि मी इथं नोज स्ट्रिप्स लावली होती, तर फर्स्ट टाइमच लावली होती. दादा इतका हसत होता ना, माझे व्हिडिओ काढायचं हे करायचं मग आम्हाला पाठवायला आहे ना मम्मी.
तिनं वाया घालवलं पण ते व्यवस्थित नाही लावलं.
मला माहीत नव्हतं ना, फर्स्ट टाइम लावली ती. जाऊ दे आती. आणि त्या स्टिकने जेव्हा मी करायचं म्हणजे केलं होतं ना एकदा दोनदा, तर नाक एवढं लाल झालं होतं ना माझं, डेंजर. दादा तिकडचा फॅन बंद करून नाही आलाय मम्मी.
काळ्याला बाहेर जायचं आहे ना?
नाही.
हे झालं, काळ्याला बाहेर जायचं.